नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो हप्ता या दिवशी मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या Yojana corner YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे की नमो शेतकरीचा जो चौथा हप्ता आहे हा हप्ता या दिवशी मिळणार आहे. पहा सविस्तर बातमी. बघा, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. नुकताच पंतप्रधान सन्मानित योजनेचा जो 17वा हप्ता आहे मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. शेतकरी आता नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे त्या चौथ्या हप्त्याची वाट बघत आहेत की हा हप्ता कधी मिळणार आहे. चला तर सविस्तर बातमी पाहू. पंतप्रधान किसान संबंधित योजना केंद्र सरकारद्वारे चालवली जाते सर्वात मोठी ही योजना आहे. या योजनेचा पार्श्वभूमीवर राज्य सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजना सुरू केलेली आहे. राज्य सरकार नमो शेतकरी योजना अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला वार्षिक 6,000 रुपये देत असतं. मित्रांनो, आता नमो शेतकरी योजना अंतर्गत आतापर्यंत लाभधारक शेतकऱ्यांच्या खात्यावरती 3 हप्ते जमा करण्यात आले आहेत. तसेच आता शेतकरी चौथा जे हप्ता आहे नमो शेतकरी योजनेचा त्याची वाट पाहत आहेत. आता महाराष्ट्र राज्याचे हिवाळी अधिवेशन सुरू झाले असून या कारणामुळे नमो शेतकरी महासन्मान जो निधी आहे हा निधीचा पुढील जो हप्ता आहे जुलैच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात येण्याची दाट शक्यता आहे. ती शेतकऱ्यांच्या खात्यात किती रक्कम जमा होणार तर पहा, माहिती सविस्तर पाहू आपण की नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र शेतकरी यांच्या खात्यामध्ये 2,000 रुपये जमा होणार आहेत. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक पाडून मिळावा व शेतकऱ्यांचा खर्च गरजा पूर्ण व्हावेत या हेतूने सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. आणि या योजनेचा जो हप्ता आहे तो पावसाळी अधिवेशनच्या झाल्यानंतर जुलैच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. ही होती सविस्तर माहिती. आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.